आज बनवणार आहोत आपण एकदम छान मऊ लुसलुशीत अशी पुरणाची पोळी आणि कटाची आमटी. बघा, एकदम छान अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मऊ अशी लुसलुशीत पुरणाची पोळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक ग्लास म्हणजे वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे व ती छान मस्तपैकी निवडून आपल्याला स्वच्छ 4-5 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. व बघा, व त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे जवळजवळ 2 तास ही छान मस्त भिजू घालायची आहे. जास्त छान अगदी भिजल्याने आपल्याला ही छान मस्तपैकी शिजते. आता इथे 2 तासानंतर बघा तुम्ही एकदम मस्तपैकी अगदी छान डाळ ही मस्त फुगून आलेली आहे, पाहू शकता. आता ह्याच पाण्यासकट आपल्याला हे कुकरमध्ये ही डाळ घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा जास्तीचं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथे कटाची आमटी तयार करायची आहे. बघा, आता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे व आपल्या पुरणाला एकदम सुंदर कलर येण्यासाठी मी इथे हळद घालून घेणार आहे व छान मस्त आपल्या पुरणाला चकाकी येण्यासाठी इथे छान अगदी तेल घालून घ्यायचं आहे व हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून मस्तपैकी 4 शिट्ट्या आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहे. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे व 4 शिट्ट्या आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहे. बघा इथे मस्त इथे मी 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर कुकर थोडासा गार झाल्यानंतर आता इथं मी हे एका चाळणीमध्ये हे सगळं पुरण जे आहे हे गाळून घेणार आहे. बघा किती सुंदर अगदी मऊ लुसलुशीत असं आपलं हे पुरण शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान शिजलेलं आहे. आता हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे व त्यामधली थोडीशी डाळ ही आपल्याला कटाच्या आमटीसाठी काढून घ्यायची आहे. अशी डाळ जर आपण कटाच्या आमटीमध्ये टाकली तर कटाची आमटी एकदम सुंदर लागते, एकदम चविष्ट लागते. बघा आता हे पाणी आपलं जे निघालेलं आहे हे कटाच्या आमटीसाठी आपल्याला वापरायचं आहे. आता हे सगळं आपल्या पुरणामधलं पाणी काढून घेतल्यानंतर आपण इथे पुरण यंत्रातून किंवा पुरणाच्या जाळीमधून आपल्याला हे छान अगदी स्मॅश करून हे छान मस्तपैकी असं अगदी मऊसूत आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. बघा एकदम पुरणच इतकं सुंदर शिजलेलं आहे, एकदम छान अगदी. आता पूर्ण हे मी या चाळणीमधून हे पुरण गाळून घेत आहे, स्मॅश करून घेत आहे. आता हे सगळं आपलं छान अगदी स्मॅश करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा अगदी डाळीचा एक सुद्धा कण याच्यामध्ये राहिलेला नाही, कारण डाळच आपली इतकी सुंदर आणि इतकी छान शिजलेली आहे. बघा आणि पुरणाला कलर देखील खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
आता हीच कढई
मी गॅसवर ठेवणार आहे व आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे. एकदम असा छान मस्तपैकी पुरणाला असा छान चटका दिल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालून घ्यायचं आहे. तुपाने छान मस्त चकाकीपणा पण येतो व कढईला आपलं हे पुरण अगदी चिटकत नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर मी सुनीता, Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. बघा माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. आता इथे मी पुरण हे 1 ग्लास घेतलेलं होतं व त्याच ग्लासाप्रमाणे मी इथे साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर साखरेऐवजी गूळ पाहिजे असेल तर गूळ देखील तुम्ही घालू शकता किंवा अर्धा गूळ किंवा अर्धी साखर घालू शकता.
बघा, आता हे तुम्हाला असं वाटत असेल पुरण आपलं हे पातळ झालेलं आहे, पण इथे साखरेचं पाणी झालेलं आहे, त्याच्यामुळे पुरण हे पातळ झालेलं आहे. पण स्लो गॅसवर आपल्याला हे पुरण अगदी हलवत राहायचं आहे. बघा, एकदम छान मस्तपैकी असं घट्ट तयार होईल. आपल्याला कसं कळेल की आपलं हे पुरण शिजलेलं आहे, तर जे आहे आपला जो उलटणा आहे किंवा काही लाकडीचा चमचा आहे तो आपण आपल्या ह्या पुरणामध्ये असा रोवून धरायचा आहे व तो जर अगदी पडलाच नाही, एकदम स्ट्रेट उभा राहिला तर समजायचं की आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी वेलची पूड टाकून घेणार आहे बघा, व त्याचबरोबर मी इथे जायफळ पावडर देखील जायफळ किसून टाकून घेणार आहे. बघा, याने एकदम छान आणि सुंदर चव येते आपल्याला आपल्या पुरणाला. तर हे जायफळ मी टाकून घेणार आहे. त्यानंतर मी इथं छान अगदी चवीसाठी मी इथे डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते टाकून घेणार आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किप केलं तरी चालणार आहे. बघा, आता हे पुरण आपलं एकदम मस्त छान अगदी तयार झालेलं आहे. मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे व आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. एकदम मस्त पुरण झालेलं आहे आपलं. आता हे पुरण गार होत आहे तोपर्यंत आपल्याला इथे पुरणासाठी कणिक भिजवून घ्यायची आहे. तर मी एका परातीमध्ये इथे एक चाळण ठेवलेली आहे व त्यामध्ये मी 2 कप मैदा घेणार आहे व तो व्यवस्थित छान मस्तपैकी गाळून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये काडी कचरा जो असेल तो छान निघून जाईल. आणि त्यानंतर मी पुन्हा इथे 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठही घेऊ शकता, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पूर्ण मैदा देखील घेऊ शकता. बघा, आता हे गव्हाचं पीठ देखील मी गाळून घेणार आहे. आता हे सगळे दोन्ही पीठ एकत्र छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व पुरणपोळ्यांना छान कलर येण्यासाठी मी इथं हळद घालून घेतलेली आहे व इथं छान मस्तपैकी थोडं तेल घालून घेतलेलं आहे व हे सगळं आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. एकदम छान मस्तपैकी आपलं पुरण हे पुरणाची कणिक आपली मस्त अशी तयार होणार आहे व थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. पोळ्यांना कशी जशी आपण कणिक भिजवतो त्यापेक्षा अगदी थोडी सैल आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. आणि एकदम छान मैद्यामुळे आपल्या कणकेला देखील एकदम लवचिकपणा येतो. बघा, अशा प्रकारे ही मी कणिक भिजवून घेतलेली आहे व त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला पुन्हा व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे. आता इथे मी एका काचेच्या बाउलमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे व आपल्याला ही कणिक अगदी अर्धा तास तरी मस्त भिजत घालायची आहे व वरून खालून मस्त छान तिला तेल लावून अगदी एका साईडला ठेवायचं आहे. आता ही कणिक भिजते आहे आपली, तोपर्यंत आपल्याला इथे मात्र कटाच्या आमटीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी मी इथे बघा कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, त्याच्यानंतर मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, थोडी धने घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि एक कांदा हा कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे तव्यावर आधी खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं एकदम बदामी बदामी कलरवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. बघा, आपलं आता हे खोबरं छान मस्तपैकी भाजून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आता आपण त्याच प्लेटमध्ये हे खोबरं काढून घेणार आहोत व नंतर आपल्याला तव्यावर अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे व त्यामध्ये आपल्याला लसूण, त्याच्यानंतर अद्रक, या 2-3 हिरव्या मिरच्या आहे हे देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे धने घेतलेले आहे ते देखील व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान अगदी कलर बदलेपर्यंत खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. पहा आता हे सगळं व्यवस्थित छान मस्तपैकी भाजून होत आहे. बघा छान मस्तपैकी भाजून झालेलं आहे. मिरच्यांचे मात्र तुकडे करून टाकायचे आहे, नाही तर मिरच्या अंगावर उडायची शक्यता असते. आता हे सगळं भाजून झालेलं आहे. मी पुन्हा त्याच प्लेटमध्ये हे काढून घेणार आहे. त्यानंतर मी तव्यावर जो कांदा कट केलेला आहे तो आणि कोथिंबीर हे देखील मस्त भाजून घेणार आहे. कोथिंबीर देखील अशी भाजून घेतली ना तर खूप सुंदर छान अशी चव येते. आता हे दोन्ही भाजून झालेलं आहे. बघा किती छान भाजून झालेलं आहे. हे देखील मी आता काढून घेत आहे. आता हे सगळं मसाले आपल्याला गार करून घ्यायचे आहे. आता इथे सगळे हे मसाले गार झालेले आहे. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता सोडून हे सगळं काही जिन्नस आहे हे मी वाटून घेणार आहे. वाटताना मात्र अगदी पाणी न घालता सुरुवातीला वाटून घ्यायचं आहे व नंतर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. बघा एकदम छान अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे व 2 लवंगा अशा मस्तपैकी त्यांना कुटून घेतलेलं आहे. याच्याने खूप सुंदर चव येते व गॅस आपला हा लो लो गॅसवरच पाहिजे, म्हणजे आपले हे पावडरी मसाले जळणार नाही. त्यामध्ये मी हळद घातलेली आहे, 2 चमचे मी धणेपूड घातलेली आहे, 1 चमचे मी मसाला घातलेला आहे व तिखटपणानुसार तिखट घालून घेतलेला आहे व छान मस्तपैकी हे शिजवून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हा जो कढीपत्ता आहे हा देखील परतवून घेतलेला आहे. कढीपत्त्याने सुंदर आपली चव येते आपल्या कटाच्या आमटीला. आता आपण जो हा मसाला तयार करून घेतलेला होता हा आपल्याला व्यवस्थित वाटण करून घ्यायचा आहे. पहा तुम्ही पाहू शकता, बघा वाटलेला मसाला हा त्या मसाल्यांमध्ये आपल्याला पावडरी मसाल्यांमध्ये छान मस्त परतवून घ्यायचा आहे. आता बघा मस्त अगदी छान परतवून झाले. आता इथं आपण कटाच्या आमटीसाठी जी शिजलेली डाळ काढून ठेवलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे असे टाकल्याने आपल्या कटाच्या आमटीला खूप छान अशी चव येते. बघा किती सुंदर आलेली आहे. आता कलर वाटतोय तुम्हाला तसा. आता इथे मी मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतलेला होता, त्याचं मी हे पाणी घालून घेत आहे व आपल्याला हे व्यवस्थित छान मस्तपैकी तेल सुटेपर्यंत हा पूर्ण मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आता यामध्ये जे आपण डाळीचं जे पाणी काढून ठेवलेलं होतं हे अगदी गरम गरमच आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. गरम टाकल्याने काय होईल की मस्तपैकी तवंग खूप छान येईल, कलर खूप छान येईल आपल्या आमटीला. आणि आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व मस्तपैकी कोथिंबीर आपल्याला यामध्ये बारीक कट करून घालायची आहे. बघा आपली आता ही मस्त कटाची आमटी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. बस एक उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
यामध्ये तुम्ही गोड पुरण जे आहे त्यामधलं थोडंसं जरी यामध्ये टाकलं तर आंबट गोड आपली ही कटाची आमटी तयार होईल. आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. सुंदर कलर आलेला आहे आणि तवंग पण छान आलेले आहे. इथे आपलं पुरण देखील गार झालेलं आहे, मऊ लुसलुशीत. आता इथे आपली जी कणिक आहे ती देखील अगदी मऊ लुसलुशीत मस्तपैकी भिजून तयार झालेली आहे आणि तिच्यामध्ये एकदम लचकपणा आलेला आहे, लवचिकपणा आलेला आहे. तर आपल्याला अशीच पाहिजे आहे. ही पुन्हा आपल्याला व्यवस्थित एकदम छान अगदी अशी एकसारखी करून घ्यायची आहे. पुन्हा याला एकदम छान अगदी तेलाने तेल लावून लावून आपल्याला पुन्हा एकसारखी करून घ्यायची आहे. पहा आता ही व्यवस्थित करून झालेली आहे. आता ही बाजूला ठेवायची आहे व आपलं हे जे पुरण गार झालेलं आहे यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराचे तुम्ही हे गोळे तयार करून घेऊ शकता. एकदम लोण्यासारखं आपलं पुरण झालेलं आहे. तर इथे माझे 11 गोळे तयार झालेले आहे. आता मी हे सगळे गोळे तयार करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता. बघा एकदम छान मस्त झालेले आहे. त्याचप्रमाणे आपण कणकेची देखील गोळे तयार करून घेऊ शकतो, पण मी इथे आता एक एकच गोळा तयार करून घेत आहे. तर इथे पुरणाच्या गोळ्यापेक्षा एकदम छोटासा गोळा आपल्याला कणकेचा करून घ्यायचा आहे. आता ही कणकेची जी आहे आपल्याला ही पारी तयार करून घ्यायची आहे पिठात भिजवून व त्यामध्ये एक पुरणाचा गोळा त्यामध्ये टाकून मस्त ओव्हरलॅप करून घ्यायचा आहे, जसं आपण मोदक भरतो तसं. व त्यानंतर आपल्याला व्यवस्थित मस्त छान स्टफिंग करून घ्यायचं आहे व वरती जर कणिक शिल्लक राहत असेल ती काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता मस्तपैकी पिठामध्ये आपल्याला ती गोळून आपल्याला पोळी लाटायची आहे. इथे पोलपाटवर मी न्यूजपेपर घेतलेला आहे, म्हणजे त्याने छान पुरणपोळी सरसर सरकते. तुम्ही इथं जर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथं तांदळाची पिठी देखील वापरू शकता. आता इथं छान मस्तपैकी पुरणपोळी आपली मस्तपैकी लाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सरसर आणि पुरण देखील सगळीकडनं अगदी मस्त पसरलेलं आहे आणि पुरणाची पोळी देखील तुटली नाही, फाटली नाही, काही नाही, पुरण देखील बाहेर आलेलं नाहीये. एकदम छान अगदी लुसलुशीत एकदम मस्त आणि एकदम छान अगदी पातळ, जास्त जाड पण नाही जास्त पातळ नाही, पाहू शकता तुम्ही. एकदम छान अशी मस्त लाटून झालेली आहे. आता इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर आपल्याला पुरणपोळी टाकून घ्यायची आहे. पुरणावर अगदी थोडेसे बबल्स आले की नंतर आपल्याला ती उलटी करून घ्यायची आहे व त्यावर मात्र तूप सोडायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तेल देखील टाकू शकता. बघा किती छान अगदी मस्त टम्म फुगलेली आहे. आता हिला पलटी करून पुन्हा आपल्याला त्या साईडने पण देखील तूप सोडून घ्यायचं आहे. बघा किती छान मस्त टम्म फुगलेली आहे. बघा अशा प्रकारे मी ही दोन्ही साईडनी मस्तपैकी पुरणपोळी ही भाजून घेत आहे. बघा एकदम छान झालेली आहे, एकदम पातळ आणि एकदम मऊ लुसलुशीत एकदम छान झालेली आहे आणि त्याला पापुद्रा पण एकदम खूप सुंदर आलेला आहे. बघा आता ही पुन्हा आपल्याला छान अशी पलटी करून दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आपल्याला ही. बघा एकदम छान आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता मी ही इथे काढून घेत आहे. कलर पण एकदमच छान आलेला आहे व अशा प्रकारे मी ही पुरणपोळी तयार केलेली आहे. पुन्हा दुसरी आपल्याला देखील अशीच काढून घ्यायची आहे. बबल्स आले की लगेच पलटवून घ्यायची आहे. एकदम पलटताना मात्र नाजूक हातानेच पलटायचे आहे, कारण सुरुवातीला ती नाजूक असते. आता याच्यावर परत तूप किंवा तेल सोडायचं आहे. बघा, आता इथे मी तूप सोडलेलं आहे आणि एकदम छान टम्म फुगलेले आहे, पाहू शकता तुम्ही. पुन्हा आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे व दुसऱ्या साईडने देखील आपल्याला अशा प्रकारे ही भाजून घ्यायची आहे. बघा, एकदम छान अशा प्रकारे अगदी कोणी पण नवीन जर करणारे असेल त्यांना देखील सहज आणि छान अगदी सोप्या रीतीने समजावून सांगितलेले आहे, सोप्या रीतीने करून दाखवलेले आहे, तर सहज जमेल. आता दुसरी देखील मी तुम्हाला ह्याच प्रकारे करून दाखवत आहे. बघा, पहिल्यासारखीच आपल्याला पुन्हा कणकेचा गोळा घेऊन आपल्याला पुरणाचा गोळा त्यामध्ये टाकून स्टफिंग करून छान व्यवस्थित मस्त आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. एकदम छान अशी लाटली झालेली आहे. पुन्हा आपल्याला बघा तव्यावर टाकायची आहे. बघा, प्रत्येक पोळी म्हणजे सगळ्याच्या सगळ्या पोळ्या माझ्या अशा छान मस्तपैकी फुगलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या ताज्या ताज्या तूप टाकून खायला तर खूपच छान लागतात, पण मात्र दुसऱ्या दिवशी अगदी उरल्याच तर शिळ्या देखील खूप म्हणजे खूपच सुंदर लागतात. तर तुम्ही पाहू शकता किती छान मस्त टम्म फुगलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. बघा किती सुंदर पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहे. ह्या माझ्या इथे 11 पोळ्या तयार झालेल्या आहे. एक पण तुटली नाही, फाटली नाही किंवा अगदी पुरण देखील बाहेर आलेलं नाही. आता मी तुम्हाला ही तोडून दाखवते आहे. पापुद्रा पण एकदम छान झालेला आहे आणि काठोकाठ आपलं हे पुरण आपल्या पोळीमध्ये भरलं गेलेलं आहे, एकदम मस्त झालेले आहे. दुसरा पण दाखवते मी तुकडा तुम्हाला. बघा किती सुंदर झालेले आहे, एकदम गरमागरम आणि मस्त अगदी खूप छान झालेले आहे. बघा एकदम आणि सुंदर आलेला आहे.
कलर पण एकदम
आणि आपली कटाची आमटी देखील खूप सुंदर झालेली आहे, अगदी झणझणीत आणि एकदम छान झाली आहे. बघा ही पोळी तुम्हाला मी पूर्ण अशी एकदम गोळा करून दाखवत आहे, तरी पण एकदम छान राहते आहे, मस्त राहते आहे, एकदम छान. बघा एकदम अगदी काठोकाठ हे पुरण भरलेलं आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता इथे मी तुम्हाला कटाच्या आमटीसोबत पुरणाची पोळी खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग धन्यवाद.